प्रेम भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेम भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला. अगं स्वार्थासाठी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. स्वार्थासाठी ठेवलं नात नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी. अगं धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. अगं धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा तुला पाहुणी सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. तुला पाहुणी सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. अगं आगळा वेगळा वेस, आगळा वेगळा वेस, आगळा वेगळा आगळा वेगळा आगळा वेगळा वेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस.
पुढं बघून, पुढं बघून.
तुला पाहुणी या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. तुला पाहुणी या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. तुझ्या इशाऱ्यानं गय, तुझ्या जवानीनं गय, तुझ्या इशाऱ्यानं गय, माझ्या काळजावर घातला या घा. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव गे. ए, काळजात तुझ्यावरती प्रेम झालं ग, काळजाचं मार्केट तुझ्या मग केलं ग. मी झालो पागल तुझं याड लागल, मी झालो पागल तुझं याड लागल, माझ्या दिलात तुझंच नाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, फिरवीन माझ्या गाडीवर.
क्या बात है, ओहो.
सारखी स्वप्नात येते मी जवळ नसताना, गोडा गालामध्ये हसते ही समोर दिसताना. सारखी स्वप्नात येते मी जवळ नसताना, गोडा गालामध्ये हसते ही समोर दिसताना. खरं सांगतो राव माझ्या मामाची ही पोर, हो खरं सांगतो राव माझ्या मामाची ही पोर, एक नंबर दिसते साडीवर, एक नंबर दिसते साडीवर. तिला फिरवीन बुलेट गाडीवर, गाडीवर फिरवीन रिक्षा गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन हात गाडीवर. डोकं फिरलं या पयाचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या पयाचं डोकं फिरलं या, हाताला धरलं या म्हणजे लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणे लगीन ठरलं या, हाताला धरलं या ठरलं या. हिला भरलं म्यार दिस, ही पाहिना रात दिस, हिला भरलं म्यार दिस, ही पाहिना रात दिस. सारी सोडून इजार नेस, सारी सोडून इजार नेस, हिने घेऊन मोकळे केस, हिने घेऊन मोकळे केस. ये वार भरलं या अंगात वार भरलं या, वार भरलं या अंगात वार भरलं या. हाताला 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 धरलं या म्हणे ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणे ते लगीन ठरलं या. अग जडला या जीव येऊ दे तुला कीव, प्रीतीच्या पाखरा ग. दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग तू माझी दिलबरा ग. जडलाय जीव येऊ दे तुला कीव, जडलाय जीव येऊ दे तुला कीव, प्रीतीच्या पाखरा ग दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग तू माझी दिलबरा ग. जुगली जुगली हाय हाय जुगली जुगली हो जुगली जुगली हाय हाय जुगली जुगली. आणि येडवाय लागलं वाऱ्याला, लागली मुरळीला आणि येडवाय लागलं वाऱ्याला. एक कसाची बटकाय उडायला लागली हरणी वाणी चाल ग, केसाची बटकाय उडायला लागली हरणी वाणी चाल ग. आली घालून लाल लाल ग बघ पिलूच्या माझ्या ताल ग, आली घालून घागरा लाल ग बघ पिलूच्या माझ्या ताल ग, घालून घागरा लाल ग आली पिलूच्या माझ्या ताल ग. हा ए हा देव अधिपती कशी हरली त्याची मधी, एका मनात इच्छा होती कधी होईल अर्ध केलं तर खंडोबाची कारभारी नाही झाली बानू धनगरी खंडोबाची कारभारी नाही हो झाली बानू धनगरी. पाहतोय बानूच्या घराला भुरळ पडली येडा झाला, देव बोलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून तिला घालून पैंजण म्हणे तुला मी सांभाळीन तर खंडोबाची कारभारी नाही झाली बानू धनगरीन खंडोबाची कारभारी झाली बानू धनगरीन खंडोबाची कारभारी झाली बानू धनगरीन. अशा पणा नको फिरू ग उन्हा, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणा, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणा, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणा. तुझ्या नाकात लट उडे केसाची बटे, लाल गुलाबी होटे होती चेहऱ्याला सुटे. तुझ्या नाकात लट उडे केसाची बट, लाल गुलाबी होट होती चेहऱ्याला सुट. तुला पाहून काही गचा बरं धडकी ग मना, तुला पाहून काही गचा बरं धडकी ग मना.
तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणा, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणा. केला फक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग याला. मग मग ला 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 ला. अगं मंगळवारी भक्तदारी देव देव तू केला, फक्त भोळा घालून माळा सुखात ठेव ग याला. सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार. I love you, I love you, I love you, I love you. एक घुंगरू पैंजणाच, घुंगरू पैंजणाच पायात वाजलं, घुंगरू पैंजणाच पायात वाजलं. तुझं न माझं लपड गावात गाजलं, तुझं न माझं लपड गावात गाजलं, तुझं न माझं लपड गावात गाजलं. अगं घुंगरू पैंजणाच पायात वाजलं, घुंगरू पैंजणाच पायात वाजलं. अगं तुझं न माझं लपड गावात गाजलं, तुझं न माझं लपड गावात गाजलं.
तुझं माझं लपड गावात गाजलं.
साऊच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, स्विफ्ट गाडी घेऊन फिरतो. साऊच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, स्विफ्ट गाडी घेऊन फिरतो. गॉगल डोळ्याला सोना गळ्याला, गॉगल डोळ्याला सोना गळ्याला, त्याचा रुबाब थेट काळजात शिरतो, त्याचा रुबाब थेट काळजात शिरतो. साऊच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा, स्विफ्ट गाडी घेऊन फिरतो. साऊच्या विलनवाणी एंट्री करतो ग जानू माझा. थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. ये बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळ चारे तो वनमाळी गवळणी साऱ्या कळपावरी. गोकुळ चारे तो वनमाळी गवळणी साऱ्या कळपावरी. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
हा
बाई बाई पिचली माझी बांगडी.
हा, तुम्हाला कार्यक्रम आवडतोय का? आवडतोय? मला पाटील साहेबांनी एक लय भारी डायलॉग मारला, आता सांगतोच मी. मला फोन केला, मला म्हणले परळीकर तुमचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मी म्हणलं हो करू की पाटील साहेब, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही सांगा. म्हणलं करू. बरं ठीक आहे म्हणले, सांगतो. फोन ठेवला. परत फोन केला, महिलांचा आग्रह आहे घ्यायचाच आहे. म्हणलं घेऊ, काय प्रॉब्लेम नाही, सांगा पाटील साहेब. जर ते कसं मानधनाचं कसं करायचं सांगा. मी म्हणलं मानधनाचं असं असं आहे आमचं. एवढं? मी म्हणलं हो. आणि म्हणले गौतमीला दिलं नाही तेवढं. मी म्हणलं आमचं आहे तेवढं. पण पाटील साहेब म्हणले ठीक आहे, काहीतरी करू आपण. मग मी म्हणलं पाटील साहेब तुमच्यासाठी मी सुद्धा करतो. आणि मग पाटील साहेबांनी व्यवस्थित मानही दिला आणि धनही दिलं आणि मला इथपर्यंत परत महिलांच्या आग्रहास्तव इथे बोलवलं. जर तुम्हाला खरं तर माझी तारीख आजची नव्हती बरं का, पण मी पाटील साहेबांमुळं ॲडजस्ट केली. lokmatsakhimanch असो किंवा कुठलाही प्लॅटफॉर्म असो, मला त्याच्याशी काही जास्त घेणं देणं नसतं. मी आणि माझा परफॉर्मन्स, मी हे गोष्टी बघतो फक्त. परंतु इथे lokmatsakhimanchमुळे नाही तर फक्त पाटील साहेबांमुळे, अशोक पाटील या नावासाठी मी आलोय. मला महाराष्ट्रातून दुसरीकडून lokmatsakhimanchचा कुणाचाही फोन आला तरी मी पाटील साहेबांना सांगतो, पाटील साहेब जा म्हणले तरच मी जातो, नाहीतर जात नाही. असं आपलं काम आहे. आपल्या कामाने आपल्याला बोलवलं पाहिजे. वशिला देऊन हे करून ते करून नंतर बोलवतात, पण कामाने काम मिळालं पाहिजे. या पट्टीतला मी कलाकार आहे. जर माझा कार्यक्रम आवडत असेल तर सन्माननीय अशोक पाटील साहेब यांच्यासाठी हात वरती, सगळ्यांच्या हात वरती आणि जोरात टाळ्या.
धन्यवाद. वहिनी, भैया इकडे या तुम्ही, इथे या वहिनी, इथे या, इथे या. तुम्ही पिक्चर बघितलाय का फेरी हेरा फेरी? बघितलाय? फिर फेरी हेरा फेरी असा डबल आहे. त्याच्यामध्ये ते अक्षय कुमार बंदूक आणतो, बंदूक त्यांना चोरी करायची असती. पहिला सीन समजून सांगतो आणि नंतर ना परेश रावल करतो तो, ते अरे बापरे ये सच का बंदूक आहे क्या रे, सच का बंदूक आहे? ते म्हणते हा सच का बाबू भैया सच का है. ते मग असं धरतंय त्याला, उलटी करतंय. ते म्हणते क्या क्या कर रहे हो बाबू भैया? नहीं रे गिरा क्या गोली गिरा क्या म्हणते. ते म्हणते क्या करने का आपको? नहीं उठा के दो चार फेक के मारता म्हणते. अरे बंदुकीतली गोळी बंदुकीत टाकून मारला. तसं वहिनी बांगड्या पिचली माझी. वहिनी हातात बांगड्या असत्या तर त्याचं फार तोंड फुटलं असतं, इतक्या लांब गेल्या असत्या. हा
याच्यावर अगोदर केलेला डान्स.
हा पण भया तुम्ही काचाच्या बांगड्या घालू नका, तरीच मला लोखंडाची बांगडी का घालून आली बिचारी. हातात बांगड्या टिकतच नसत्या ना हो, काय करायचं. बसा वहिनी जागेवर, चला. हा चला रेडी, पुढच्या वहिनी.
शांताबाई की चलने की आवाज सुनी तुम लोगों ने. शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही धड़कने तेज हो जाते हैं.
शांताबाई ऐसी बाई है.
हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसके पायल तो ऐसी बजती है जैसे छम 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 छम. शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई, रूपाची खान दिसती छान, नाकाचं खान, नजरेचा बाण, तिरी कमान, मारेली चक्रा तिकड चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा नकरा नकरा. शांताबाई शांताबाई शांताबाई, अगं शांताबाई. तेरा ही जलवा माईचा हलवा, जीवाचा कालवा, मामाला बोलवा, कालवा हलवा कालवा हलवा कालवा हलवा कालवा कालवा हलवा कालवा हलवा.
शांताबाईनं ज्वारी चाळायला घेतली आहे, त्यांची चाळून हो द्या. हा काय ज्वारी चाळायला घेतली ना दळण करायला, अशी थोड्या वेळानं फटकायला घेतील सुपामध्ये. चला इकडे बसून घ्या. पोचले तर वापस बोलवायला लागेल त्यांना. बसा खाली. दाजी तुम्हाला माहित नाहीये गुडघ्याचा डॉक्टर माहिती आहे का? कुठं आहे? नाही नाही इथं आले होते. काय सांगायचं, अर्ध्या वहिनी म्हणले आमचं ऑपरेशनच करून जा आता. मी तर बघत होतो तिकडून वहिनी मला हो काय इकडे बघा, अशा बसल्या होत्या, असं असं माझ्याकडे बघायचं.
मी म्हणलं वहिनी काय त्यांच्याकडे हात दाखवायला त्यांना अशा मान फिरवायला त्यांना खाली बोलावं म्हणायच्या. मला काय माहिती तुमचं ऑपरेशन करायचं होतं. चला रेडी. हा
तेरी आंखों का यो काजल, मन करे से कोई घायल. तेरी आंखों का यो काजल, मन करे से कोई घायल. तू सहज सहज पाधर ले, मेरा दिल धड़कावे पायल. ओ मैंने पल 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 याद तेरी तड़पावे से, हाय, तेरा रूप जिगर में रड़ के आग लगावे से. हो मैंने पल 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 याद तेरी तड़पावे से, हाय, तेरा रूप जिगर में रड़ के आग लगावे से.
हा
तेरी आंखों का यो काजल.
ओहो क्या बात है.
और सपनों के मैं तेरा दीदार करता हूँ, जान से ज्यादा जाने मन तेरे प्यार करता हूँ, तेरे प्यार करता हूँ, तेरे प्यार करता हूँ. सपनों के मैं तेरा दीदार करता हूँ, जान से ज्यादा जाने मन तेरे प्यार करता हूँ. मेरी जिंदगी में आके मेरा दिल का चैन चुराया, तू संगमरमर की मूरत तेने देख के दिल ललचाया. ओ मैंने पल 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 याद तेरी तड़पावे से, हाय, तेरा रूप जिगर में रड़ के आग लगावे से. तेरी आंखों का यो काजल. हो गड्डी लेके हो मैं निकला, हो गड्डी लेके, हो रस्ते पर, उस सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. हो रब जाने कब गुजरा अमृतसर, हो कब जाने लाहौर आया, मैं उसे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. दा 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 दा. हो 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 हो.
हा
हा हा हा हा हा पगला दीवाना हरब्बा इतनी सी बात न जाना के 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 ओ मैंने प्यार करती है, ओ सटे उठे ओ मरती है, अरे वो मैंने प्यार करती है, सटे उठे वो मरती है।
हा
उसने तो कहा हर बात को इशारे में, दिया भी जला के रखा रातों को चौबारे में। रेशमी दुपट्टा भीगा भीग के हुलारे में, मेले में अकेले यूं ही बाजार बसारे में, कौन सा बनाया ना बहाना बहाना बहाना। मैं जट यमला पगला दीवाना हो रब्बा इतनी सी बात न जाना के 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 ओ मैनू प्यार करती है, सटे उठे वो मरती है, अरे वो मैनू प्यार करती है, सटे उठे वो मरती है। ओ, ओ, ओ,
हा
यम्मा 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 ये खूबसूरत समा, यम्मा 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 ये खूबसूरत समा। बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ। बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ। अरे थोड़ा प्यार चाहिए, चाहिए थोड़ा प्यार, थोड़ा प्यार चाहिए। जाने मन गुल बदन मेरी बात मानिए, चाहिए थोड़ा प्यार, थोड़ा प्यार चाहिए। तेरी चुनरिया दिल ले गई, तेरी ये बिंदिया।
तुम्ही शेवटच्या दोघी.
यमाला भरला तुझा वार ग, मी तुझा उमेदवार ग, एक मतासाठी माझं काळीज तुटतंय, एक मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
हा
जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
पुढं बघायचं, पुढं.
जवा बघतीस तू माझ्याकडे, हो
मला आमदारी झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
पुढं सारखा वहिनी, पुढं सारखा.
अगं बाई, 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 अगं बाई.
नाही नाही, पुढं बघून, पुढं बघून.
अगं जानूविना रंगच नाही. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जानूविना रंगच नाही. ना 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 ना. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जानूविना रंगच नाही. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जानूविना रंगच नाही.